मिनी महाबळेश्वर म्हणून निसर्गसंपन्न गगनबावड्याची ओळख आहे. मात्र तालुका वनविभागाच्या हलगर्जीपणामुळे जाळ रेषा न काढल्यानं डोंगरच्या डोंगर आगीच्या भक्ष्यस्थानी पडून काळे कुट्ट पडत आहेत. जाळ रेषेसाठी असणाऱ्या निधीची चौकशी होण्याची मागणी होतीये. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या गगनबावडा तालुक्याची ओळख निसर्गसंपन्न तालुका म्हणून केली जाते. विस्तीर्ण अशा जंगलात भली मोठी झाडं असल्यानं कडक उन्हातही दाट सावली या भागात आढळून येते. औषधी वनस्पती सुद्धा या ठिकाणी मुबलक प्रमाणात आहेत. अनेक प्रकारची फुलपाखरं बागडताना दिसतात. पक्ष्यांच्या अनेक प्रजाती या ठिकाणी आढळतात. ससा, सांबर, भेकर, पिसोरी, साळिंदर, रानडुक्कर, मुंगूस, कोल्हा, माकड, बिबट्या, गवा असे वन्यजीव सुद्धा मोठ्या संख्येनं आहेत. पर्यटकांचं आणि अभ्यासकांचं आकर्षण असलेलं शेकरू हा प्राणीसुद्धा या तालुक्यातील जंगलात आढळून येतो. निसर्गाच्या अन्नसाखळीत महत्त्वाची भूमिका बजावणारे गिधाडे इथं आढळतात. उंच झाडावर अनेक पक्ष्यांची घरटी पाहायला मिळतात. निसर्गरम्य अशा तालुक्यात वन विभागानं जळीत रेषा काढलेली नाही, त्यामुळं डोंगर जळून काळे कुट्ट होऊ लागलेत. वन्यजीवांना कोणताही धोका निर्माण होऊ नये यासाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जाळ रेषा काढण्याचं काम सुरू करणं गरजेचं आहे. जंगल सुरक्षित राहावं आणि त्यामधील प्राणी, पशुपक्षी तसंच वनसंपदा धोक्यात येऊ नये यासाठी जाळ रेषा खूप उपयुक्त आहे. जंगल क्षेत्रात रस्त्याच्या कडेला असणारा भूभाग सुकलेला गवत आणि पालापाचोळा असतो. रस्त्यावरून जाणाऱ्या एखाद्या सिगारेट ओढणाऱ्या व्यक्तीनं चुकून जरी का सिगारेट अथवा माचीस काडी टाकल्यास सुकं गवत तातडीनं पेट घेऊन ही आग जंगल भागाच्या चहूबाजूला पसरू शकते. त्यासाठी रस्त्याकडेला असणाऱ्या भागात प्रथम जळीत रेषा काढून या भागातील सुकं गवत जाळलं तर जंगल सुरक्षित राहण्यास मदत होते. वनमजूर, वनरक्षक आणि वनपाल यांनी जळीत रेषा काढण्यासाठी विशेष मेहनत घेण्याची गरज असताना गगनबावडा तालुक्यात मात्र जाळ रेषा काढलेली नाही. त्यामुळे तालुक्यातील अनेक डोंगर आगीच्या भक्ष्यस्थानी पडून काळे कुट्ट पडले आहेत. त्याला जबाबदार कोण असा प्रश्न निसर्गप्रेमींकडून विचारला जातोय. गगनबावडा तालुक्यात जळीत रेषेसाठी येणारा निधी किती वापरला जातो, किती मुरतो, जिथं वापरला जातो तिथं वनवे लागतातच कसे याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. वन्यजीव सुरक्षित राहावेत, जंगल संपत्तीचं जतन व्हावं यासाठी जळीत रेषा काढणं आवश्यक आहे.